नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पावभाजी, अगदी झणझणीत आणि घरच्या साहित्यामध्ये. तर चला आपण त्याचे साहित्य बघून घेऊया. तर हे बघा, मी इथे 100 ग्राम फ्लावर घेतला आहे, 50 ग्राम हे घेतले फरसबी, हा 1 कप भरून मी वाटाणे घेतलेत, एक गाजर, एक शिमला मिरची आणि इथे मी 3 कांदे घेतले, त्याचे ते बारीक म्हणजे पेस्ट करून घेतले. 2 टमाटर घेतले, ते पण पेस्ट करून घेतले, अद्रक लसणाची पेस्ट केले आणि अर्धा बीट घेतला आहे, ते पण पेस्ट करून घेतले. आणि हे बटर आपल्याला लागणार आहे, चवीनुसार मीठ आणि हे आपले सुके मसाले आहेत. तर 2 चमचे मी लाल तिखट घेतलं आहे, 1.5 चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर, गरम मसाला आणि हा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला. हे आपलं साहित्य आहे एवढं. हे बटाटे मी 3 घेतलेत आणि ते मी बॉईल केलेत आणि ते बारीक करून असे घेतलेत. हे बघा, हे असे बारीक करून घेतले. हे एवढं आपलं साहित्य आहे पावभाजीचं. तर इथे मी कुकर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे आता सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, आणि हे आता मी धुवून घेते. तर इथे मी या भाज्या धुवून घेतल्यात, तर ह्याच्यामध्ये 2 कप पाणी टाकते. आणि आता आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करून घेते. आता आपला कुकर थोडा थंड झाला पाहिजे, नंतर आपण फोडणी देऊया. तर आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण घेऊया उघडून. भाज्या पण चांगल्या शिजलेल्या आहेत. भाज्या आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. हे बटाटे आपण उकडून घेतले होते ना, ते पण त्याच्यामध्ये टाकायचे. तर मॅचरने आपल्याला हे सगळं मॅच करून घ्यायचं आहे. तर अशा आपल्या ह्या भाज्या मॅच करून झालेल्या आहेत. हे बघा, आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. मी गॅस पेटवते, तर कढई ठेवते. तर कढई गरम झाले, इथं मी आता कढईमध्ये तेल टाकून घेते. 3 चमचे तेल टाकते, तुम्ही कमी जास्त करू शकता.
मी बटर टाकते 1 चमचा. तर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आपल्याला. 1.5 चमचा टाकले मी. गॅस थोडा बारीक करते. हे चांगले आपल्याला फ्राय करून अगोदर घ्यायचे. त्याचा कच्चं पाणी जायपर्यंत आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट फ्राय करायची. आता आपल्या अद्रक लसणाची पेस्ट झाले चांगले, म्हणजे फ्राय करून झाले. आता आपण ही कांद्याची पेस्ट केलेली आहे ना, ते घालून घ्यायचे. आपण कांद्याचा वास मोडेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे सगळ्या याचा कच्चेपणा जायपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. गॅस थोडा वाढवते मी. आता हे बघा आपला कांदा तळून झालेला आहे, कांद्याची पेस्ट. हे बघा तेल सुटले त्याला. आता आपण हे टमाटरची पेस्ट टाकणार आहे. हे पण चांगलं असं तळून घ्यायचं, म्हणजे फ्राय करून घ्यायचं. आता ह्या भाजीला मी इथे 3 कांदे घेतलेत, 2 टमाटर आणि अर्धा बीट. तुम्ही जर तुम्हाला जास्त करायची असली तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडं प्रमाण वाढवू शकता. तर आपलं हे परतून झालेलं आहे. आता आपण हे पावडर मसाले आहेत ना, ते टाकून घेऊया. हे लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर, गरम मसाला आणि हे पावभाजी मसाला. ते बीट टाकून घ्यायचं आहे. हे बघा आपण इथं बीट वापरलं त्याच्यामुळे कसा कलर आलाय. इथे आपण कुठलाही कलर वापरलेला नाही. मी थोडंसं पाणी टाकून घेते, मसाले खाली लागतील म्हणून. बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला कलर वापरायचाच नाही इथे. हे बघा आपले मसाले आता शिजले. आता आपण याच्यामध्ये आपली भाजी टाकून घेऊया.
आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपले मसाले आणि भाजी हे बघा एकजीव झालेली आहे. आणि ज्या ताटात आपली भाजी होती ना त्याच्यात मी एक पेला पाणी टाकून घेतलं आहे, ते पण आपल्याला आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जे कितीपर्यंत पाहिजे घट किती पातळ त्या अंदाजाने तुम्ही ही भाजी पातळ किंवा घट करू शकता. आता काय करायचं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सगळे एकजीव करून घेऊन गॅस थोडा फास्ट केलेला आहे. आता आपल्याला हे थोडा वेळ शिजून द्यायचे. आता ही भाजी आहे ना इकडे ह्या गॅसवरती ठेवते आणि आपल्याला पाव जरा भाजून घ्यायचे आहेत. परत गॅस पेटवते मी. हे बघा ते पाव ठेवते. थोडं आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली पावभाजी तयार झालेली आहे. या तुम्ही पण खायला गरमागरम पावभाजी. आणि तुम्हाला कशी रेसिपी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपी सांगा ती. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.